ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज त्यांच्या खासदारांची विशेष बैठक मातोश्रीवर बोलावली गेलेली आहे. उद्धव ठाकरे या सगळ्या खासदारांना मार्गदर्शन करणार आहेत. डॅमेज कंट्रोलसाठी उद्धव ठाकरे आता ॲक्शन मोडवर आले. संसदीय अधिवेशनाबाबत सुद्धा चर्चा होणार आहे अशी माहिती कळतेय. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना काही खासदार ठाकरेंची साथ सोडणार अशी चर्चा सुरू होती. त्यासोबतच ऑपरेशन टायगरच्या सुद्धा चर्चा आहेत आणि अशातच आता ठाकरेंकडून खासदारांची बैठक बोलावली गेली आहे. आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, काय नेमके आजच्या बैठकीतले महत्त्वाचे मुद्दे असतील? डॅमेज कंट्रोल हा मुद्दा आहे आणि खासदारांनी साथ सोडू नये याच्यासाठी सुद्धा आता ठाकरेंना विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत.
अगदी खरं आहे रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं लोकसभेचं, त्यावेळी खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेंचे खासदार एकनाथ शिंदेकडे जातील अशी चर्चा सुरू झाली होती. ऑपरेशन टायगर महाराष्ट्रात लवकरच होईल असे संकेत जे आहेत ते एकनाथ शिंदेच्या नेत्यांकडून खऱ्या अर्थाने देण्यात आले होते आणि हेच ऑपरेशन टायगर रोखण्यासाठी आता उद्धव ठाकरे स्वतः मैदानात उतरलेले आहेत. उद्धव ठाकरेंनी दुपारी बारा वाजता मातोश्री येथे सर्व खासदारांची बैठक बोलावलेली आहे. या खासदारांकडून खरं तर समस्या जाणून घेणार आहेत, त्यांच्या मतदारसंघातील आढावा देखील उद्धव ठाकरे घेणार आहेत. मात्र कुठेतरी आपण पाहिलं असेल तर विधानसभा निवडणूक झाल्यानंतर खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एक गळती लागलेली आहे. अनेक नेते जे आहेत ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून जाताना पाहायला मिळालेत. मग ते राजन साळवी असतील किंवा अनेक नेते. आता जर आपण बघितलं असेल तर काल देखील रायगडमध्ये काही माजी नगराध्यक्षांनी माजी नगरसेवकांनी पक्षप्रवेश केला.
हम्म
त्यामुळे हे जर ही जर गळती रोखायची असेल ठाकरेंच्या शिवसेनेची तर उद्धव ठाकरेंना मैदानात उतरणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठी उद्धव ठाकरे काल त्यांनी आमदारांची बैठक घेतली होती, आज खासदारांची बैठक घेत आहेत.
जी
एक मोठा भूकंप राज्यात भविष्यात होऊ शकतो असे संकेत शिंदेच्या शिवसेनेकडून दिले जात असताना आता हा भूकंप होणारा रोखायचा असेल तर उद्धव ठाकरेंना देखील मैदानात उतरावं लागतंय आणि त्याचसाठी बैठक आहे आजची.
हम्म हम्म
रिद्धी.
जी सुशांत, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.